आज मंगळवार, 13 मे 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तेव्हा येरुशलेमेत मंदिर समर्पणाचा सण असून हिवाळा होता आणि येशू मंदिरातील शालमोनाच्या देवडीत फिरत होता. तेव्हा यहुद्यांनी त्याला गराडा घालून म्हटले, तुम्ही कोठवर आमची मने संशयात ठेवणार? तुम्ही ख्रिस्त असला तर आम्हास उघड सांगा. येशूने त्याला उत्तर दिले, मी तुम्हास सांगितले तरी तुम्ही विश्वास ठेवत नाही. जी कृत्ये मी माझ्या पित्याच्या नावाने करतो ती माझ्याशिवाय साक्ष देतात, तरी तुम्ही विश्वासात ठेवीत नाही, कारण तुम्ही माझ्या मेंढरापैकी नाही. माझी मेंढरे माझी वाणी ऐकतात. मी त्यांना ओळखतो आणि मी माझ्या मागे आणि ती माझ्या मागे येतात. मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो. त्यांचा कधी नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणीही हिसकावून घेणार नाही. पित्याने मला जे दिले ते सर्वाहून मोठे आहे आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. मी आणि माझा पिता एक आहोत. चिंतन. पुनरुत्थान काळात प्रभू येशू आपल्या त्याच्या आत्मप्रकटीकरण करतो. आजच्या शुभवर्तमानात तो आपल्या देवपित्याशी असलेले त्याचे नाते स्पष्ट करून सांगतो. मी आणि पिता एक आहोत या शब्दात तो साक्षात परमेश्वर असलेल्याचा प्रकट करतो. फळामध्ये पूर्ण झाडाचे बी असावे आणि त्या बियामध्ये पूर्ण झाड असावे, तसे हे पिता पुत्राचे नाते होय. प्रभू येशू ख्रिस्ताने आयुष्यभर हे नातं जोपासले. बालपणी तो देवळात हरवला तेव्हाही मी माझ्या पित्याच्या घरात असावे हे तुम्हास लक्षात आले नाही काय, अशा शब्दात त्याने हे अनोखे नाते सूचित केले. आपल्या प्रेषितात त्याने आमच्या स्वर्गीय बापा ही प्रार्थना शिकविली. रात्रीच्या रात्री तो देवपित्याच्या सहवासात रमला. हा पिता जितका परिपूर्ण व पवित्र आहे तितकाच तो दयाळू आहे हे त्याने दाखवून दिले. त्याच्या क्षमाशीलतेचे व विशाल अंतःकरणाचे दर्शन घडविणारे दाखले त्याने दिले. शेवटी त्या पित्याच्या हाती आपला आत्मा सोपविला. परमेश्वराविषयी आपली कल्पना काय आहे? तो दयाळू, प्रेमळ व क्षमाशील पिता आहे असा अनुभव आपल्यास आलेला आहे का?